नमस्कार. लोय आश्रमशाळेत रात्री बिबट्याने अचानक हल्ला चढवत 8 वर्षीय विद्यार्थ्याला केले जखमी. आश्रमशाळा आवारात घुसलेल्या बिबट्याने 8 वर्षीय बालकाला उचलून नेत त्याला गंभीर जखमी करून ठार केल्याची घटना लोय, तालुका नंदुरबार येथील शासकीय प्राथमिक आश्रमशाळेत घडली. या थरारक घटनेमुळे आश्रमशाळा प्रशासन आणि वन विभागाविषयी प्रचंड संताप व्यक्त होत आहे. मयत विद्यार्थ्याचे नाव मनोहर कालुसिंग वसावे, वय 8 वर्ष, राहणार कोठली, पोस्ट मोरंबा, तालुका अक्कलकुवा असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. लोय येथे आदिवासी प्रकल्प विभागाची शासकीय प्राथमिक आश्रमशाळा आहे. आश्रमशाळेचा आवार मोठा असून गावालगतच्या शेतांना लागूनच शाळेचा आवार आहे. बुधवारी मध्यरात्री 12 वाजेनंतर मनोहर वसावे हा बालक लघवीसाठी उठला. बाहेरच आश्रमशाळा आवारात तो लघवी करीत असताना आश्रमशाळेच्या उघड्या गेटमधून बिबट्या आला असावा व बालकावर काही करण्याच्या आत त्याने झडप घालत त्याला गंभीर जखमी करून ठार केले असावे, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मुलांना ओरडण्याचा आवाज आल्यावर शाळा आवारात पाहणी केली असता भयानक दृश्य दिसले. बालकाला लागलीच जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर आश्रमशाळेला अनेक दिवसांपासून सुरक्षा रक्षकच नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. शिवाय बुधवारच्या रात्री मुख्य प्रवेशद्वार उघडे होते. आश्रमशाळेच्या आजूबाजूला मोठी भिंतीचे कुंपण आहे, त्यातून बिबट्या आत येऊ शकत नाही. उघड्या प्रवेशद्वारातूनच आला असावा असे बोलले जात आहे. या घटनेमुळे मात्र आश्रमशाळा प्रशासन आणि वन विभागाच्या गलथान कारभारामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.